दिल्ली मुंबईला भगवं तोरण हेच आमचं महिला धोरण. पंचगंगेला आलेला महापूरही कमी पडेल इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांनी कोरोची सभेला गर्दी केली. नीलम गोऱ्हे यांचं प्रतिपादन. हातकणंगले तालुक्यातील कोरोची येथे आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी बोलताना विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे म्हणाल्या की पंचगंगेला आलेला महापूरही कमी पडेल इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांनी या सभेला उपस्थिती लावली आहे. मुख्यमंत्री भावासारखे महिलांच्या मागे उभे आहेत. दिल्ली मुंबईला भगवं तोरण हेच आमचं महिला धोरण असं नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ बोलताना म्हणाले की महिलांमध्ये सशक्तीकरण आणणं हा मेळाव्याचा उद्देश आहे. भारताला जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था करण्याचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आहे. त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी करावी असं पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. तर खासदार धैर्यशील माने बोलताना म्हणाले की महिला जे मागतील त्या अपेक्षा मुख्यमंत्री पूर्ण करतील. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी सवलत जाहीर करावी, तसेच वीज सवलतीसाठी अंमलबजावणी करावी, पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करावी असं खासदार माने यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, के मंजुलक्ष्मी, खासदार संजय मंडलिक, धनंजय महाडिक, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, मनीषा कायंदे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी खासदार निवेदिता माने, रजनी मगदूम आदी उपस्थित होते. कोरोची येथील मारणावर मेळावा असल्यानं या मेळाव्याला कोल्हापूर जिल्ह्यातून महिलांना आणण्यासाठी खासगी वाहनांबरोबरच सुमारे 700 ST बसेसची सोय करण्यात आली होती. यामध्ये 380 बस इचलकरंजी बसस्थानकानं पुरवल्या. शहराबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बस आणण्यात आल्या होत्या. मुख्यमंत्री शिंदे यांना 4 वाजता दिल्ली येथे जायचं असल्यानं कार्यक्रम आटोपता घेण्यात आला. उद्योगमंत्री उदय सामंत, नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आवाडे आदींना बोलण्याची संधी मिळाली नाही. मंत्री मुश्रीफ आणि खासदार माने यांनीही कमी वेळात भाषणं केली. आई जगदंबेचे विराट रूप मेळाव्यास मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. महाशिवरात्र आणि जागतिक महिला दिन असताना इतक्या मोठ्या प्रमाणात महिला आल्यानं महिलांनी आई जगदंबेचे विराट रूप दाखवलं. व्यासपीठाकडे येताना महिलांच्या डोळ्यातील प्रेम मी पाहिलंय. महिलांचं हे प्रेम नशीबवान असणाऱ्या व्यक्तीलाच मिळतं. हे विलोभनीय दृश्य पाहून मी धन्य झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मराठी S न्यूजसाठी कोरोचीहून निहाल ढालायत.
सगळीकडे आज महाशिवरात्र असताना आणि येताना आम्ही रस्त्यावर देखील महिला अजून येत आहेत. महाशिवरात्रीचा कार्यक्रम असताना आपण हे महाविराट आई जगदंबेचं हे रूप आपण दाखवलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो, मनापासून आपले आभार मानतो. मगाशी खासदारांना देखील अगदी भरून आलं आणि आपले विराट स्वरूप पाहून आज खेड्यापाड्यातून गावागावातून आपण इथं या मेळाव्याला उपस्थित राहिलात.
त्यासाठी त्यांनी तुम्हाला जमिनीवर डोकं लावून वंदन केलं. त्या खासदारांना पण मनापासून मी धन्यवाद देतो, त्यांचेही मनापासून अभिनंदन करतो. आज या कार्यक्रमाला उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफजी, उद्योग मंत्री उदय सामंतजी, आपल्या नीलमताई उपसभापती विधान परिषद नीलमताई गोरे, खासदार संजय मंडलिक, धनंजय मंडलिक, राजेश क्षीरसागर, प्रकाश अण्णा आवाडे, राजेंद्र येड्रावकर, मनीषा कायंदे, निवेदिता मानेताई, समरजित सिंग घाडगे. व्यासपीठावर खूप माणसं आहेत, जिल्हाधिकारी आहेत, आपले सीओ आहेत, सगळे अधिकारी आहेत, पदाधिकारी आपल्या महायुतीचे आहेत. सगळ्यांचं नाव मी घेत नाही, माफ करा. परंतु व्यासपीठ देखील भारदस्त आहे, पण या व्यासपीठाला तुमच्या या भव्य दिव्य गर्दीमुळे त्याची शोभा वाढलेली आहे, त्याचं मोठेपण वाढलेलं आहे. आपली उपस्थिती एवढी असल्यामुळे व्यासपीठ देखील उंच झालंय आणि आम्हाला देखील मनापासून तिकडून येताना पाहिलं, अजूनही महिला येतात. येताना आम्ही जेव्हा आपल्या मधून आलो त्यावेळेस महिला भगिनींच्या डोळ्यातलं प्रेम पाहिलं, त्यांच्या मनातले आशीर्वाद आम्हाला पाहायला मिळाले, भावना पाहायला मिळाल्या. खरं म्हणजे हे सगळ्यांच्या नशिबी भाग्य नसतं. आम्ही भाग्यवान आहोत की एवढा मोठा महासागर आज महाशिवरात्रीला इथं लोटलेला आहे. हे दृश्य विलोभनीय आहे. हे अशा प्रकारचं सामर्थ्य, स्त्री शक्ती जागर इथं झालेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून वंदन करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. 600 पेक्षा जास्त सरपंच इकडे उपस्थित आहेत आणि त्याही महिला सरपंच, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनानिमित्त हे विराट रूप या महिला भगिनी मातांचं इथं पाहायला मिळालेलं आहे. सगळ्यांच्या मनामध्ये याच भावना आहे. अगदी आपल्या माता भगिनी बांधव पण इकडे आहेत, परंतु या माता भगिनींसाठी हे सरकार तुमचं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे. हम भी किसी से कम नहीं, हे माय भगिनींनी वारंवार सिद्ध करून दाखवलेलं आहे. आता अबला नाही, आता सबला आहे, रणरागिणी आहे. त्यामुळे महिला आपल्या ज्या आहेत यांच्या नादी कोणी लागायचं नाही. या राज्यात आपल्या महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात म्हणून आपण महिला धोरण जाहीर केलंय. महिला सुरक्षा अभियान आपण सुरू करतोय शहरा शहरामध्ये, कारण माझ्या माय भगिनींना कुठेही अडचण आली तर ताबडतोब त्यांना मदत पोचली पाहिजे, त्यांना संकटातून सोडवलं पाहिजे आणि त्यांना सक्षम करण्यासाठी देखील आज राज्य सरकार अनेक उपक्रम सुरू करते आहे. आणि म्हणून आज महिला भगिनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अनेक प्रकारच्या भूमिका यशस्वीपणे राबवत आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे, त्यांच्या मेहनतीमुळे राज्याच्या आणि देशाच्या प्रगतीत एक मोलाचा हातभार लागलेला आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला भगिनी आज या ठिकाणी पुढे आहे आणि म्हणून मी आपलं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे.